सोलापूर जिल्ह्यात तुरीचं उत्पादन हे बऱ्यापैकी होतं. यावर्षी शेतकऱ्यांनी उत्पन्न घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. उत्तर सोलापूर तालुक्यातील नान्नज येथील शेतकरी आहेत, त्यांनी एक वेगळ्या प्रकारची व्हरायटी या आपल्या शेतात त्यांनी लागवड केलेली आहे आणि तिचं भरघोस असं उत्पन्न देखील आलेलं आहे. या ही व्हरायटी कोणती आहे, तिची निगा कशी राखली, काळजी कशी घेतली आणि या ही जी यांचे जी तुरीची रोपं होती किंवा हे झाड आलेलं होतं ते कृषी प्रदर्शनात देखील आलं होतं आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाहण्यासाठी शेतकऱ्यांनी गर्दी देखील केली होती. काय सांगाल, कोणत्या प्रकारची ही व्हरायटी आणि ही लावत असताना काय काळजी घेतली, काय जमिनीची मशागत केली?
पूर्व मशागत म्हणजे साधारणतः उन्हाळ्यातली नांगरणी, फन्नी, कुळवणी ह्या भरपूर गरजेच्या आहेत त्या. म्हणजे पूर्व मशागत झाली की पुढचं जमीन सुपीक झाली की पीक चांगलं येतं आणि पीक चांगलं आल्यानंतर आपल्याला अडचण येत नाही. तर प्रथम आम्ही काय केलं होतं तर एक पंधरा दिवस आधी सोयाबीन टोकन करून घेतलं. किडे सातशे वीस सोयाबीन घेतलं होतं आणि त्याच्यात तणनाशक बिशक सगळी मारून घेतले. नंतर तणनाशक मारल्यानंतर तुरी टोकन करून घेतलं ड्रीपच्या लाईनमध्ये. साधारणतः आम्ही आठ फूट फटातलं अंतर ठेवलं आहे आणि दोन फूट दोन झाडामधलं ठेवलं आहे. असं करून घेतल्यामुळं तण आलं नाही. नंतर तूर सोयाबीन उंच गेलं, सोयाबीन वर आणि तुरी पण वर आल्या. तुरीवर आल्यानंतर काय झालं की तणाचा हा विषय संपून गेला. सोयाबीनच्या आणि तुरी या सावलीत तण संपून गेलं. मग त्यानंतर थोडे कीटकनाशकाची अडचण वाटली आम्हाला. मग त्यावेळेस आम्ही ॲम्प्लेगोची आणि एक वायगो ह्या औषधाची फवारणी घेतली. त्यानंतर काय सोयाबीन काढायला आलं, पण नंतर कुठली कुठल्याही प्रकारचं तण आणि किंवा कीटक आलं नाही त्यामध्ये. मग नंतर आम्ही सोयाबीन काढून घेतलं. सोयाबीन आम्हाला या तीन एकरामध्ये साधारणतः तीस क्विंटल सोयाबीन झालं. मग सोयाबीन काढल्यानंतर परत तुरीची मशागत चालू केली आम्ही, वावर जमिनीची मशागत म्हणजे फन्ने कुळवणे, बेड बांधून घेणे, अशा मशागती केल्यानंतर पुढच्या तणाचा विषय मिटून गेला. बेड बांधल्यानंतर तण बुजून गेलं. मग त्यानंतर तुरीच्या वाढीसाठी आम्ही साधारणतः कॅल्शियम नायट्रेट दिलं, परत बारा एकसष्टच्या खालून ड्रीपद्वारा दिलं. नंतर पुढच्या स्टेजला फुलकळीत आल्यानंतर टाटा बहार, परत तुमचं एक ॲम्प्लेगो दिलं स्प्रेमध्ये, परत नंतर एक विसाबीन, नंतर दुसरा टप्पा त्याच्या जोडीला वायगो, तिसरा टप्पा असा केला की फुलं शेंगा भरपूर झाल्यानंतर कीड होऊ नये म्हणून कोराजन आणि तुमचं इसाबेन असे स्प्रे करून घेतले आम्ही तुरीसाठी. त्यामुळं आम्हाला उत्पन्न चांगलं भेटलं. साधारणतः मी तीन वर्ष झालं सलग तुरीचंच उत्पन्न घेतो या जमिनीमध्ये, दुसरं कुठलंही घेत नाही. साधारणतः पिकासाठी टोटली खर्च आम्हाला एक लाख रुपये होतं सोयाबीन आणि तुरीसाठी टोटल मशागतीपासून काढणी भरण्यासहित पार मार्केटमध्ये विकायला नेईपर्यंत एक लाखापर्यंत खर्च जातो. आणि याच्यामधून तुरी आणि सोयाबीनमधून तीन एकरामध्ये साधारण साडेचार ते पाच लाख उत्पन्न भेटतं मला. असे ह्या तुरीची जवळजवळ टोटल माहिती आहे.
आता आपण ही जी व्हरायटी आहे किंवा ही वाण आहे तो कोणत्या प्रकारचा आहे आणि मग याला अ, कसा मार्केटमध्ये भाव मिळतो?
याचं आम्हाला बरच बऱ्यापैकी व्यापाऱ्याकडनं कळवण्यात येतं की तूर आणि डाळ बनवायला याची साल हलकी असल्यामुळं सहजासहजी डाळ चांगली बनते असं म्हणण्याचा बऱ्याच जणांना ऐकण्यात आलं. आणि मग आम्ही पिंकू निर्मल ह्या कंपनीची तूर आहे, पिंकू नावाचं पाकिट येतं आणि ते लावण करून आम्ही याचं उत्पन्न घेतलं आहे आतापर्यंत. आणि तीन वर्षात कुठल्याही प्रकारचं बी बदलला, एकच बी वापरतो मी कंटिन्यूट, कुठल्याही प्रकारचं नाही.
पण असं असलं तरी आपण जर पाहिलं तर अ, तुरीच्या तुरीमध्ये आंतरपीक ही घेतलं जात नाही. आता हे तुम्ही सोयाबीनचं यामध्ये आंतरपीक घेऊन त्यातून पैसे देखील मिळवल्यात, तर हे कोणी सांगितलं आंतरपिकाचे अ, आणि तुरीवर किंवा सोयाबीनवर काय परिणाम झाला आहे का?
नाही नाही तूर जर आपण आंतरपीक जर घेतलं ह्याच्यामध्ये तर तुरीची विनाकारण होणारी वाढ थांबते आणि तुरीचा पिकाचा कालावधी सहा ते सात महिने आहे टोटल. सात महिन्याच्या कालावधी मग आपण काय करायचं, मग ते साधारणतः तीन महिन्याचं कुठलं तरी एक पीक घेतलं पाहिजे तुम्ही. मग त्यामध्ये उडीद असेल, सोयाबीन असेल, एवढंच पीक घेतो, म्हणजे कमी उंची जाणारं पीक घेता येतं आपल्याला, ह्याच्यापेक्षा उंच जाणारं पीक घेता येत नाही, कारण तुरीला उंच जायचं असते आणि सोयाबीन हे बुटकं पीक असते. त्यामुळं तुरीची वाढ व्यवस्थित चालू राहते आणि सोयाबीनची वाढ व्यवस्थित भेटते आपल्याला, कुठल्याही प्रकारची अडचण येत नाही त्यामध्ये आपल्याला.
पण ही आयडिया कोणी दिली तुरीमध्ये सोया आंतरपीक सोयाबीन घ्यायची?
नाही नाही आंतरपीक नाही घेतलं तर आपण विनाकारण सगळं येणार त्यामध्ये, बिनकामाच्या मशागती करावं लागणार. मग जर आंतरपीक घेतलं तर पहिल्यांदा तीन महिन्याच्या पिकासाठी कीटकनाशकाचे ते डोस जातात आणि मग त्यामध्ये तुरीच्या ऑटोमॅटिक पीक भेटलं जातं आपल्याला. ते पहिल्या जे तीन महिन्याचं काम आहे त्या छोट्या पिकामध्येच त्याचं काम होऊन जाते.
पण या आंतरपिकाची आयडिया तुम्हाला अ, कृषी तज्ज्ञांनी दिली की तुम्ही स्वतः प्रयोग केला आहे?
नाही, आमचे कृषी सहाय्यक आहेत, शिरसट म्हणून आहेत, त्यांचे वारंवार भेट असते आमच्याकडं. त्यांनी स्वतः सांगितलं की आंतरपीक घेतलं पाहिजे आपल्याला, तुरीमध्ये घेतलं पाहिजे. त्यांचं वारंवार मार्गदर्शन असतं त्यांचं आम्हाला, सा कंटिन्यू येतात त्यांनी.
त्याचं पाण्याचं कसं नियोजन केलं?
पाण्याचं पिकाची भूक बघून पाणी देणं गरजेचं आहे आपल्याला. आणि जवळजवळ आपण आंतरपीक काढल्या काढल्या पहिली त्याची सरी बांधून घेतलीच पाहिजे तुरीची. नंतर काय होतं आपल्याला साधारणतः ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबरला जी पाऊस लागतो, ऑक्टोंबरनंतरच तुरीला प म्हणजे पीक निघतं आपलं पहिलं सोयाबीनचं. ऑक्टोंबर झालं झालं त्या ऑक्टोबर म्हणजे नंतर जी आपल्याला रिटर्न मान्सून म्हणजे लागतो त्यामध्ये आपली तुरीची झाडं जाण्याची शक्यता राहते वल जास्त होऊन. मग त्याला जर आपण पहिलं छोटं पीक काढून जर आंतरपीक करून घेतलं, मशागत करून बेड बांधले तर तुरीला काही होत नाही, बेडवर तुरी एकदम व्यवस्थित राहते, म्हणजे मर हा प्रकार राहत नाही तुरीला. असं होतं.
आता याच्या महत्त्वाचं म्हणजे ह्याच्यावर रोग जो येतो तर कीड आळी, आळीचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी मग काय स्प्रे घेतले आणि किती दिवस किती दिवसाला फवारणी केली?
मी मगाच सांगितलं आहे तुम्हाला, पिकाची वाढ आणि पिकावर कुठला रोग पडला आहे त्यावर आपल्याला नियंत्रण करावं लागेल. उगाच हे घे औषध मार, ते घे औषध मार, ती काही कामाचं नाही. आपल्याला वेळेवर मगाच तुम्हाला पहिल्यांदा सांगून गेलो मी की तीन फवारण्या पहिल्या सोयाबीनसाठी घेतल्या त्याच आणि तुरीसाठी पण फवारण्या त्याच आहेत. मग औषधं नावं सांगून गेलो मी त्यात.
आता ह्या झाडाला ज्या शेंगा लागल्या ते साधारण किती हजारात असते?
साधारणतः झाडाच्या वाढीनुसार काय काय झाडाला हजारपर्यंत शेंगा असेल, आरामशीर असेल हजाराच्या आसपास. भरपूर याचा विस्तार मोठा आहे, हजाराच्या आसपास सहज आहे. मला साधारणतः छत्तीस ते सदोतीस क्विंटल तीन एकरामध्ये भेटतं आहे तुरीचं उत्पन्न.
काय किती फायदा होईल तरी?
सांगितलं नाही का, एक लाखापर्यंत टोटल खर्च होतो, साधारणतः साडेचार लाखापर्यंत उत्पन्न भेटतं, चार साडेचार लाखापर्यंत. आता शेवटी मार्केट आपल्या हातात नाही, आपण शेवटी टनेजचा आणि क्वालिटीचा मालक शेतकरी आहे, मार्केटचा मालक शेतकरी नाही.
काय शेतकऱ्यांना काय आव्हान कराल?
नाही नाही आता वाढत्या खर्चानुसार तुरीचं उत्पन्न घ्यायला हरकत नाही, पण शेतीला कंपाऊंड लागतं. आमच्या शेतीला कंपाऊंड असल्यामुळे डुकराचा आम्हाला त्रास झाला नाही, नाहीतर डुकराचा भयानक त्रास आहे. आपल्याला तूर बघायला भेटली नसती तर आपल्या शेताला कंपाऊंड नसलं असतं तर, कारण पाक डुकरांनी हायदोस घातला असता यामध्ये. ते डुकराचा भरपूर त्रास आहे, त्यामुळं आपल्या शेताला पहिलं कंपाऊंड असेल तर ही पीक घेता येईल, त्याला ड्रीप लागणारच आहे. कारण बिगर म्हणजे निसर्गावर सगळी पिकं साधतील असा विषय नाही. त्यामुळं आपल्याला परिस्थितीनुसार आपल्याला ड्रीप, सगळी यंत्रणा, ट्रॅक्टरच्या फवारण्या, ही सगळी सगळी यंत्रणा आपल्याकडे पाहिजे. आपल्याकडे जरी नसेल तर आपण त्या त्यावेळी भाड्यानं लावून भेटते ती यंत्रणा भाड्यानं लावून त्या त्यावेळी जागृत राहून त्या त्यावेळी पिकाची परिस्थिती बघून आपल्याला काम करावं लागेल.
जर पाहिले तर या शेतकऱ्याने एक आगळा वेगळा प्रयोग या आपल्या शेतात केलेला आहे आणि त्यांनी या तुरीमध्ये अ, प्रामुख्याने इतर ठिकाणी आंतरपीक पाहायला मिळत नाही, परंतु यांनी अ, या तुरीमध्ये आंतरपीक घेत, सोयाबीनचं आंतरपीक घेत डबल पैसे अ, त्यातून कमवलेले आहेत. तूर असेल किंवा सोयाबीनमधून त्यांना वर्षाकाठी चार ते पाच लाख रुपये यातून मिळत आहेत.